नमस्कार, News sixty four अपडेटमध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. गोंदिया जिल्ह्यातील रेल्वे अपघातामुळे हावडा मुंबई मार्गावरील अनेक गाड्या रद्द. प्रवाशांसाठी गोंदिया रेल्वे स्थानकावर सुविधा केंद्र उभारण्यात आले. हावडा मुंबई मार्गावरील चक्रधरपूर मंडळातील बाराबांबूजवळ हावडा मुंबई मेल या गाडीचे डब्बे रुळावरून घसरल्याने अपघात झाल्याची घटना मंगळवारी दिनांक तीसला पहाटेच्या सुमारास घडली. या अपघातामुळे हावडा मुंबई मार्गावरील सात आठ गाड्या रद्द करण्यात आल्या असून काही गाड्या दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना फटका बसला असून प्रवाशांच्या सुविधेसाठी सुविधा केंद्र सुरू केले होते. तसेच रेल्वे स्थानकावर हेल्पलाईन, पाणी, चहा, नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था पुरेशा प्रमाणात उपलब्ध ठेवण्याची सूचना रेल्वे विभागाने रेल्वे स्टेशन व्यवस्थापकांना केल्या आहेत. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभाग नागपूर मंडळातर्फे Tatanagar Itwari express, Shalimar L T T express, Itwari Tatanagar express रद्द करण्यात आली, तर अठरापेक्षा जास्त रेल्वे गाड्या यांचे मार्ग बदलण्यात आल्या होत्या. अशाच बातम्यांसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.